शाह शरीफ रहमतुल्लाह अलैह यांच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर हे शाह शरीफ हे इराणहून आलेले आहे. They are from Iran. आणि असा अहमदनगर शहरामध्ये सात अवलिया आहे.
किती वर्षापूर्वी आले?
पाचशे वर्षापूर्वी. आणि अहमदनगरमध्ये जवळपास सात अवलिया आहे शहा नावाचे. त्याच्यातमध्ये शाह शरीफ असतील, शाह सय्यद इसाक मीरा रहमतुल्ला असतील, शाह अब्दुल रहमान अं, फकीरवाड्याचे असतील, शाह अरब पुणे रोडवर आहे, शाह बाबा बंगाली, असे सात अवलिया आहे. आणि त्या काळातलं असं होतं की अवलिया लोक हे ह्युमन बिंग, मानव सेवा करत करत आणि वृद्ध अवस्थेत ते ज्या ठिकाणी वृद्ध अवस्था आले त्या ठिकाणी त्यांनी आपलं बस्थान मांडलं. म्हणजे त्याला उर्दूमध्ये आस्थाना म्हणतात. तर शाह शरीफ इथं स्थायिक झाले आणि त्यांची बहीण होती त्यांच्याबरोबर. शाह शरीफने लग्न केलं नव्हतं. सर्व जीवन त्यांनी मानवसेवामध्ये अर्पित केलं आणि त्यांची बहीण त्यांची सेवा करत होती, बीबी अच्छी मा साहेबा. आणि शाह शरीफ अध्यात्मामध्ये, परमेश्वरमध्ये विलीन होते. इतकं त्यांचा दर्जा बुलंद झाला होता, तर उर्दूमध्ये त्यांना जलाली असं म्हणतात, जलाली. आणि त्यावेळेला मग शाह शरीफ इथेच राहिले आणि त्यांची खूप ख्याती झाली. त्यांच्या हातून मानव सेवा भरमसाठ सेवा झाली. तर मालोजी राजे भोसले सारखे सुद्धा इथं येऊन गेले की हे एक आध्यात्मिक आणि जागृत देवस्थान आहे इथं. तर मालोजी राजे भोसले म्हणजे अं, याचे अं, शिवाजी महाराजाचे आजोबा, ते निजामशाहीमध्ये सरदार होते. त्यांना पुत्रप्राप्ती नव्हती. तर त्यांनी शाह शरीफकडे येऊन, या शाह शरीफची ख्याती झाली होती, तर शाह शरीफकडे येऊन त्यांनी मिन्नत समाजात केली का महाराज, माझ्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना करा, मला पुत्रप्राप्ती नाही आहे. शाह शरीफने अल्लाकडे प्रार्थना केली आणि ते प्रार्थनामध्ये ते अं, कामयाब झाले. आणि मालोजीराजे भ- भोसल्यांना एक असे गोंडस दोन मुलं झाले. मालोजी राजे खूप आनंदित झाले. महाराजाकडे परत मुलं झाल्यानंतर येऊन महाराजांना म्हणले, तुमची आज्ञा असेल तर तुमच्या नावाने पुत्राचे नाव ठेवतो. तर शाह शरीफचं नाव शाह शरीफ आणि मालोजी राजे भोसल्यांचे पहिले पुत्र रतन शहाजी राजे भोसले आणि दुसरे शरीफजी राजे भोसले. त्यांची समाधी कापूरवाडीमध्ये आहे. आणि शहाजी राजे भोसले आपले शिवाजी महाराजांचे वडील. तर ह्या असा संबंध आहे. आणि मग कालांतराने शाह शरीफच्या विसालानंतर अनेक राजा महाराजांनी शाह शरीफाला जहागिरी अर्पण केली. म्हणजे चिराग बत्ती, उद्द फूल, फकीर फुकरा यांची सेवा व्हावी म्हणून कालांतराने हे चालत आलेलं आहे. तर हे सर्व धर्मियांचे शाह शरीफ एक असं अ, श्रद्धास्थान आहे. तर असे लोक पूर्वी होते अवलिया अकराम आणि त्यांनी मानवसेवा केली आणि त्या मानवसेवाच्या आज आपले जे आपण म्हणतो ना गंगा जमनी तहजीब, त्याचेच एक प्रतीक आहे हे. आणि अनेक सर्व धर्मियांचे लोक इथे येत जातात.
आणि त्यांच्या घराण्यातले लोक इथं येतात, चादर अर्पण करतात, अदबीने इमानाने तिथं त्यांचे दर्शन घेतात. असे हे अं, मालोजी भ- भोसले घराण्यातले लोक, साताऱ्याचे महाराज संभाजीराजे असतील, सुमित्राराजे भोसले येऊन गेले, श्रीमंतराजे भोसले, आपले शिवाजी राजे भोसले होते, त्यांचे अलीकडेच निधन झालं, ते इथे येऊन गेले.
कोणाच्या घराण्यातले? भोसले घराण्यातले लोक.
असे अनेक लोक ते त्यांच्या घराण्यातले, एक मेजर जनरल थोरात होऊन गेले, ते अधूनमधून यायचे. तर सर्व धर्मियाचे लोक इथे येतात आदराने. आपले <laughs> अं, अं, पोल अं, प- हे, नामांकित व- वकील अं, उज्ज्वल निकम आले होते, बॅरिस्टर अंतुले, किती का नाव असे घेता येईल इथं अं, ते. आणि अधिकारी लोक तर आपल्या नगरचे कलेक्टर आपले भोसले साहेब होते, राजन भोसले साहेब, येरेकर साहेब, किती लोक इथे येऊन शाहशरीफचं, कारण ते अभ्यास करतात का बाई हे दर्गा कुठं आहे, काय आहे, आपल्याला जावं लागेल असे. तर असं एक पवित्र स्थान आहे इथे. आणि मुर्तुजा निजामशाह दुवम यांनी हजरतचा हे मकबरा ता- हे केलं त्या काळातलं, त्या काळातली हे आर्कॉलॉजी आहे.
काय म्हणा तुम्ही त्याला?
मुर्तुजा निजामशाह आर्कॉलॉजी, आर्कॉलॉजी जे आर्कॉलॉजी होती त्या काळातलं जे वास्तुशास्त्र होता, तर हे मशीदसुद्धा मलिका अंबरची वास्तुशास्त्र. तुम्ही जर मशीद पाहिलं ना, त्याला खांब नाही आतमध्ये, ते सरळ आहे, अशी उ- उभी आहे. हां, तर आपण दर्शन घेऊ.
और उनके दुआ से अहमदनगर शहर आबाद हुआ.
हां हां.